व शिक्षक वृंदांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुलेंबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपला भारत देश जेव्हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता तेव्हा स्त्रियांना, मुलींना शिक्षणाची कसली सोय उपलब्ध नव्हती. शाळेत मुलींना कोणीही पाठवत नव्हते. अशा काळात या महान आईना गरीब घरी म्हणजे 3 जानेवारी 1831ला जन्म झाला. त्यांच्या काळात मुलगी म्हणजे उपभोगाची वस्तू समजायचे. चूल आणि मूल ही तिची नशिबी होती. परंतु महान क्रांतिकारी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीसोबत 1840ला लग्न केले. त्यावेळी सावित्रीबाई अवघ्या 9 वर्षाच्या होत्या. सावित्रीबाईंना सुद्धा काही लिहिता वाचता येत नव्हते. ज्योतिबांनी सावित्रीला शिकवलं. त्या गणित शिकल्या, लिहायला शिकल्या, वाचायला शिकल्या. मित्रांनो, ज्योतिबा जेव्हा सावित्रीबाईंना धडे शिकवत होते त्यावेळी गावातील लोक त्यांना टोमणा मारायची, त्यांची थट्टा करायची. पण त्यांची सावित्रीबाईंची शिकण्याची तयारी होती. त्यांनी आपली जिद्द कायम ठेवली व त्या बरेच काही गुण शिकल्या, सुशिक्षित झाल्या. विद्यार्थी मित्रांनो, ज्योतिबांच्या मनात स्त्रियांना शिक्षण द्यावे, त्यांना मानाचे स्थान मिळावे म्हणून त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. पुणेमध्ये 1848ला मुलींची पहिली शाळा उघडली. त्या शाळेत पहिली महिला शिक्षक म्हणून सावित्रीबाई फुले यांची निवड झाली. त्या काळात लोक अडाणी अज्ञानी होते. सावित्रीबाई जेव्हा शाळेत जाण्यास घरून निघायचे त्यावेळी गावाचे लोक त्यांच्या अंगावर शेण दगड मारून फेकायचे. बऱ्याचदा बाईंचे कपडे खराब व्हायचे, परंतु मनात तीव्र जिद्द असताना त्या काही घाबरल्या नाही. कारण मान अपमान यांच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. अपमानाची दिशा मानाकडे वळवली. आपले शिक्षण सुरू ठेवले. पुणे 28 नोव्हेंबर 1890ला प्लेगच्या साथीने ज्योतिबा दगावले व 7 वर्षानंतर 10 मार्च 1897ला भारताच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी शेवटचा श्वास घेतला. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व संसार, सोडिले सर्व घरदार. एवढे बोलून माझे दोन शब्द संपते.